I I बीच्या अभ्यास उपक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबविले जातात. विद्यार्थ्यांना अभ्यासात रुची निर्माण व्हावी यासाठी अभ्यास उपक्रम राबवला गेला. विद्यार्थ्यांनी शिकून स्वतःला, कुटुंबाला आणि पर्यायाने राष्ट्राला समृद्ध करावे हा या मागचा हेतू असल्याचेही टीम I I बीने सांगितले. एम्पॉवरिंग नेशन थ्रू एज्युकेशन हे ब्रीदवाक्य घेऊन I I B मागील पंचवीस वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी कार्यरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर खडतर ज्ञान साधना करून विधिशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयामध्ये प्रभुत्व संपादन केले. दलित, शोषित आणि पीडित समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी आपले आयुष्य समर्पित केले. बाबासाहेबांची प्रेरणा विद्यार्थ्यांमध्ये रुजावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अभ्यास उपक्रमात I I बीच्या शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. केवळ शिक्षण नाही तर समाजोपयोगी युवा घडावा यासाठी विद्यार्थ्यांना I I B नेहमीच मार्गदर्शन करत असते. महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीने नीटच्या निकालात अनेक विक्रम केले आहेत. विद्यार्थी केंद्रीय शिक्षण प्रणाली आणि अद्ययावत सुविधा यामुळे महाराष्ट्रच नव्हे तर नजीकच्या राज्यातूनही विद्यार्थी आता I I बीत येऊ लागले आहेत. उपक्रमशील शिक्षणातून विद्यार्थी घडवण्याचा निर्धार टीम I I बीने केला असल्याचे मुख्य कार्यकारी संचालक दशरथ पाटील यांनी यावेळी सांगितले.